नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
मनपा अग्निशमनचे माजी प्रमुख महाजन यांच्याकडे सव्वा कोटींची अपसंपदा, महाजन दाम्पत्याविरोधात गुन्हा दाखल. गुन्हा दाखल झाल्याने महाजन नाशिकच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभाग कार्यालयात दाखल झाले. नाशिक महानगरपालिकेच्या अग्निशमन विभागाचे प्रमुख राहिलेले व सेवानिवृत्त अधिकारी अनिल महाजन यांच्याकडे कायदेशीर उत्पन्नापेक्षा बेचाळीस टक्के जादा असंपदा आढळून आल्याने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या तपासात निष्पन्न झाल्या. या प्रकरणी महाजन दाम्पत्याविरोधात मुंबई नाका पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस निरीक्षक नितीन पाटील यांनी मुंबई नाका पोलिसात फिर्याद दिली असून त्यानुसार अनिल चुडामण महाजन व त्यांच्या पत्नी निशा अनिल महाजन या दोघांविरोधात असंपदेचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. सेवानिवृत्त अनिल महाजन हे महापालिकेच्या अग्निशमन दलाचे प्रमुख अधिकारी होते. त्यांनी अग्निशमन दलात कार्यरत असताना बावीस ऑक्टोबर एकोणावीसशे शहाऐंशी ते एकतीस मे दोन हजार अठरा दरम्यान सेवा कालावधीत कायदेशीर उत्पन्नापेक्षा एक कोटी एकतीस लाख बेचाळीस हजार आठशे एकोणसत्तर रुपये जास्त आढळून आली आहे. हे प्रमाण त्यांच्या उत्पन्नापेक्षा बेचाळीस टक्के इतके असल्याचं प्रथमदर्शनी निष्पन्न झालंय. तसेच त्यांच्या पत्नी निशा यांनी यासाठी प्रोत्साहन दिले म्हणून महाजन दाम्पत्याविरोधात मुंबई नाका पोलीस ठाण्यात भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियम एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशीचे सन दोन हजार अठरा सुधारणापूर्वीचे कलम तेरा एक ई व बारा प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे अधीक्षक शर्मिष्ठा घारगे वालावलकर, अप्पर अधीक्षक माधव रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली उप अधीक्षक अनिल बडगुजर हे तपास करीत आहे. Star One Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.
अनिल चुडामण महाजन हे नाशिक मनपामध्ये चीफ फायर ऑफिसर म्हणून रिटायर्ड झालेले आहेत. एकोणीसशे शहाऐंशी ते दोन हजार अठरा या कालावधीमध्ये ते अग्निशमन दलामध्ये कार्यरत होते. पूर्ण सेवा त्यांनी नाशिक महापालिकेतच दिलेली आहे. सदर ऑफिसर यांच्याविरुद्ध दोन हजार सतरामध्ये एक तक्रारी अर्ज प्राप्त झाला होता, ज्याच्यामध्ये असं लिहिलं गेलं होतं की ते त्यांच्या अधिकाराचा गैरवापर करतात, त्रुटी वगैरे काढतात आणि लोकांना एका विशिष्ट कंपनीकडून इक्विपमेंट्स घेण्यास भाग पडतात आणि त्यांनी भ्रष्टाचाराच्याद्वारे खूप मोठ्या प्रमाणामध्ये मालमत्ता कमवलेली आहे. त्या अनुषंगाने चौकशी केल्यानंतर दोन हजार अठरामध्ये त्यांची ओपन एन्क्वायरी सुरू झाली आणि मग जेव्हा संपादित मालमत्ता ही ज्ञात स्त्रोतापेक्षा जास्ती आहे हे लक्षात आलं तेव्हा त्यांच्यावरती अपसंपदेचा काल गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सुरुवातीला अनिल बागुल यांनी चौकशी केली, नंतर नितीन पाटील यांनी ही चौकशी केलेली आहे आणि पी I Nitin Patil यांच्या फिर्यादीवरूनच काल मुंबई नाका पोलीस स्टेशन इथं गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि पुढचा तपास जो अपसंपदेच्या गुन्ह्याचा आहे तो आमचे D Y S P Anil Badgujar हे करत आहेत. हो, त्यांच्या पत्नी ज्या आहेत त्यां त्यांनाही याच्यामध्ये सह आरोपी करण्यात आलेला आहे. भ्रष्टाचार करण्यात प्रोत्साहन दिल्याबाबतचा त्यांच्यावरती आरोप आहे आणि त्यांच्याही नावावरती मालमत्ता निष्पन्न झालेली आहे. त्यांचं जे लीगल सोर्सेस होते त्याच्यापेक्षा साधारण एक कोटी चाळीस लाख याची मालमत्ता म्हणजे बेचाळीस टक्क्यापर्यंतची अपसंपादित मालमत्ता निष्पन्न ओईमध्ये झालेली आहे आणि आता पुढच्या तपासामध्ये बघू. नियमानुसार त्यांचा हाऊस सर्च घेण्यात आला, त्याच्यामध्ये काही प्रमाणामध्ये सोन्याचे दागिने वगैरे आणि मालमत्तांचे डॉक्युमेंट्स सापडलेले आहेत. आज चौकशीसाठी महाजन यांना बोलवण्यात आलेलं आहे आणि पुढील तपासामध्ये अजून काही मालमत्ता त्यांनी संपादित केलेली आहे का आणि निष्पन्न होते का या अनुषंगाने तपास करण्यात येईल.
त्यांची चौकशी ताब्यात घेण्यात आलं काय?
आता त्यांना चौकशीसाठी बोलवण्यात आलेलं आहे. गरजेनुसार आम्ही अटकेची कारवाई जशी क कस्टोडियल इंट्रोगेशनची गरज भासली तर ती तजवीज ठेवलेली आहे. सध्या तरी आम्ही त्यांना फक्त नोटीस देऊन बोलवलेलं आहे.